चौदा फेब्रुवारी रोजी महाएक्सपो पशु प्रदर्शनाच्या या प्रभू वैद्यनाथाच्या नगरीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे सभेला संबोधित केलं, या सभेमध्ये भारत आणि अमेरिकेबरोबर जो व्यापार करार झाला, हा करार या देशातल्या शेतकऱ्यांच्या कसा हिताचा आहे आणि या कराराच्या विरोधामध्ये नतद्रष्ट विरोध करणारे लोक कशा प्रकारचं अफवा उडवत आहेत आणि यांच्या या अफवामधून सोयाबीन आणि कापसाचे भाव कसे पडलेले आहेत आणि याला जबाबदार ही अफवा करणारी, विरोध करणारी लोक आहेत, अशा प्रकारचं बेजबाबदार वक्तव्य या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. या वाक्याचं या वाक्याचं सर्वप्रथम किसान सभा जाहीर निषेध करते आहे. मुळात किसान सभेचा प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांना आहे की जर या कराराची खरी माहिती देणं आणि या करारापासून या मराठवाड्यातली, या बीड जिल्ह्यातली शेती आणि शेतकरी आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी जर देशोधडीला लागणार असतील, ही माहिती देणं जर नतद्रष्टपणा असेल तर आपण जो चुकीचा ज्या करारामध्ये केवळ सोयाबीन, कापूस आणि मकाच आयात नाही तर सोयाबीन पासून बनवलेलं सोयापेंट, सोया तेल, मक्यापासून बनवलेलं पशुखाद्य आणि कापूस आणि कापसाच्या सरकीपासून वेगवेगळे अन्नपदार्थ, दूध नाही तर दुधापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ जे कुठलीही आयात शुल्क न लावता आयात केली जाणार आहेत आणि भारतामधून जाणाऱ्या मालाला अठरा टक्के आयात शुल्क अमेरिकेमध्ये लावलं जाणार आहे, जे तीन टक्क्यावरून अठरा टक्क्यावरती आहे. हे नेमकं काय आहे मुख्यमंत्री महोदय, याबद्दल आपण सांगणार आहात का? आणि हा करार खऱ्या अर्थानं या देशातल्या शेतकऱ्यांच्या हिताचा आहे का अमेरिकेचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं म्हणतायत की अमेरिकेतल्या शेतकऱ्यांना या भारताबरोबर झालेल्या करारामुळे मोठी बाजारपेठ उपलब्ध झालेली आहे आणि अमेरिकेच्या शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे जर खरं असेल तर आपल्या ट्विटवरून जाहीर करावं की हा फायदा नक्की भारताला की अमेरिकेला. आणि मग अशा प्रकारचा खोट्या अफवा आणि खोटा नेरेटिव्ह पसरवणाऱ्या फडणवीस साहेबांचं पुन्हा एकदा निषेध करतोय आणि या वक्तव्याचा आणि या कराराचा जाहीर निषेध म्हणून उद्या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये या कराराची प्रतिनिधिक स्वरूपामध्ये होळी करण्यात येणार आहे. हे आव्हान आम्ही या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना करतोय.